मित्रांनो, जर सकाळी उठल्यानंतर तुमचं पोट पूर्णपणे साफ होत नसेल, जोर लावावा लागत असेल तर याला अजिबात हलक्यात घेऊ नका. कारण पोट साफ नसल्यास प्रत्येक दिवसागणिक आतड्यांमध्ये अशुद्धी साठते आणि गॅस, ॲसिडिटी, त्वचाविकार व कालांतराने शरीरातला वात वाढून हाडांचे आणि गुडघ्याचे आजार पण चालू होतात. पण आपल्या घरच्या घरीच असे काही पदार्थ असतात ज्यांचा फक्त नियमित वापर केल्याने पोट व्यवस्थित साफ होऊन पचनाचे सर्व त्रास कायमस्वरूपी बरे होतात. फक्त आपल्याला या पदार्थांची माहिती नसते. हे पदार्थ योग्य वेळी खाल्ल्यास पहिल्या दिवसापासूनच आपलं पचन सुधारते, शरीरात नवीन शक्ती येते आणि बद्धकोष्ठता कायमची दूर होते. आयुर्वेदानुसार शरीरातले नव्वद टक्के आजार पोटातल्या अशुद्धीपासूनच चालू होतात. ज्या व्यक्तीच्या पोटातून नियमितपणे अशुद्धी दूर होते त्याचा चेहरा चमकदार होतो, दिवसभर त्याला उत्साह वाटतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा व्यक्तीची हाडं आतून बळकट असतात. तीन हजार वर्षांपूर्वीच्या आयुर्वेदिक ग्रंथांनुसार पोटातल्या अशुद्धीमुळे तयार झालेला वातच हाडांच्या सर्व वेदनेसाठी कारणीभूत असतो. दोन हजार एकवीस साली झालेल्या संशोधनामधून हे समोर आलं की जगाच्या सातशे करोड लोकसंख्येपैकी सव्वाशे करोड व्यक्तींना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो आणि या त्रासासाठी कारणीभूत असतो आपल्या पचन मार्गात तयार झालेला कोरडेपणा. पण आज जे आपण पदार्थ बघणार आहोत ते आपल्या पचन मार्गातील फक्त कोरडेपणाच दूर करत नाहीत, तर जठरापासून मोठ्या आतड्यांपर्यंत संपूर्ण डायजेशन ट्रॅकमध्ये एक प्रकारचा ओलावा तयार करतात, ज्यामुळे पोट साफ न व्हायचा प्रॉब्लेम तर बघता बघता कायमचा दूर होऊन जातो. खाल्लेल्या अन्नाचं पचन होताना जठर, छोटं आतडं आणि मोठं आतडं या पंचवीस फुटांच्या ट्रॅकमध्ये जर पाणी कमी पडलं तर हा पचन मार्ग कोरडा होऊन अन्नातलं पाणी शोषून घेतो. जेवढं पाणी कमी तेवढंच मल पुढे सरकणं अशक्य होऊन जातं आणि मग व्यक्तीला बद्धकोष्ठतेचा त्रास चालू होतो. सरळ भाषेत सांगायला गेलं तर तुमचा पचन मार्ग आतून जेवढा ओला तेवढीच पचनशक्ती सुदृढ. आजकाल प्रत्येकाच्या आहाराच्या सवयी बिघडल्या आहेत. जेवणाच्या अनियमित वेळा, मनावरचा ताण, बाहेरचं खाणं, जंक फूड याच्यामुळे पित्त, गॅसेस, अजीर्ण, अपचन आणि पोट साफ न होणं हे त्रास गंभीर बनले. पोट साफ होण्यासाठी अनेक जण त्रिफळा पावडर घेतात, कायम चूर्ण घेतात, वेगवेगळी औषधं घेतात, लेक्झिटिव्ह घेतात, जीवनात बदल करतात, रेग्युलर व्यायाम करतात. पण या सगळ्या गोष्टी करताना आपल्या मार्गात एक मोठा अडथळा येतो. तो अडथळा म्हणजे याचं सातत्य टिकवायचा. या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज वर्षानुवर्ष करणं अनेकांना अवघड जातं. त्यामुळे आज मी तुम्हाला असा एक पॉवरफुल पदार्थ सांगणार आहे जो कोणत्याही साईड इफेक्ट विना पचनाच्या सर्व त्रासांवर मात करून बद्धकोष्ठतेपासून आपली कायमची मुक्तता करेल. त्याआधी मी तुमच्या सर्वांचं जीवन ऊर्जा चिकित्सालयामध्ये स्वागत करतो. असे व्हिडिओ बनवायला बरीच मेहनत लागते, त्यामुळे तुम्हाला जर या सांगितलेल्या उपायाचा फायदा झाला तर लगेचच्या लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पदार्थांबद्दल आपण बोलतोय, चर्चा करतोय तो पदार्थ म्हणजे तुळशीचं बी अर्थात सब्जा बी.
सब्जा बी तुळशीच्या बियांना म्हणतात. आज अमेरिकेमध्ये सब्जा बीला सुपरफूड मानलं जातं, पण भारतामध्ये ऋषीमुनींनी प्राचीन काळापासूनच तुळशीच्या पानांप्रमाणे तिच्या बियांचेही अगणित फायदे ओळखले होते. सब्जा बी मध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, ज्यामुळे अपचन आणि ॲसिडिटी यांसारख्या समस्यांवर सब्जा बी सर्वात प्रभावी असतो. सब्जा बी आपल्या पोटात जाऊन एक प्रकारचा गुळगुळीतपणा तयार करतो. यामुळे पचन संस्था कोरडी व्हायचा प्रश्न तर निर्माणच होत नाही आणि बद्धकोष्ठता कायमची दूर होते. सब्जा बी म्हणजे तुळशीचं बी हे पारंपरिक आयुर्वेदिक औषधांमध्ये हजारो वर्षांपासून वापरलं जात आहे आणि आता विज्ञानानेही याला मान्यता दिली. आता आपण जाणून घेऊ की सब्जा बी एवढं पॉवरफुल का आहे. सब्जा बी मध्ये पाणी पकडून ठेवायची अद्भुत क्षमता असते, त्यामुळे सब्जा बीच्या नियमित वापराने संपूर्ण पचन मार्गातला ओलावा टिकून राहतो. अनेक संशोधनामधून हेही समोर आलंय की सारखा थकवा येत असेल, जेवल्यानंतर पोट फुगत असेल, अपचन होत असेल, पित्ताचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर या सर्व त्रासांवर एक चमचा सब्जा बी सुद्धा चमत्कारिक फायदा देते. तुम्ही जर जेवण करायच्या आधी दहा मिनिटांसाठी सब्जा भिजवून त्याचं पाणी जर पिलात तर तुमची शुगर वाढायची शक्यता संपून जाते. तुम्हाला डायबिटीस असेल तर हा उपाय करून बघा. आणि आता प्रश्न उभा राहतो की सब्जा बी जो आहे पोट साफ करण्यासाठी नेमका घ्यायचा कसा? पचनाच्या विकारांसाठी व खास करून पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी सब्जा बीचा नेमका कसा वापर करायचा हे बारकाईने बघा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला सकाळचा नाश्ता व दुपारचं आणि रात्रीचं जेवण करण्याच्या आधी एक ग्लास पाण्यामध्ये दीड चमचा सब्जा बी भिजायला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर जेवण झाल्या झाल्या आपल्याला एक चमचा तूप प्यायचं आहे आणि हे तूप पिल्यानंतर एक चमचा सब्जा बीचं पाणी प्यायचं आहे. जेवण करायच्या आधी भिजायला टाकल्यामुळे जेवण होईपर्यंत सब्जा बी फुगून मोठी होईल. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही म्हशीच्या तुपाऐवजी गाईचं तूप वापरा. या उपायाने नेमकं काय होतं हे जाणण्याआधी एक महत्त्वाची सूचना. जर तुम्हाला हाडांच्या गंभीर समस्या असतील, मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त त्रास असेल, गुडघे झिजले असतील, मणक्याचं किंवा गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा तरी पुणे इथल्या जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयामध्ये येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासासाठी विशेष रूपाने बनलेले प्लेटलेट रिच प्लाझ्मा हे उपचार घ्या. या ट्रीटमेंटमुळे गुडघ्यांचं कार्टिलेज पुन्हा नव्यासारखं तरुण होतं. गुडघेदुखीमध्ये मुख्य करून गुडघ्याच्या वरच्या हाडांवरचं मऊ कोटिंग झिजलं जातं. प्लाझ्मा ट्रीटमेंटच्या दोन तीन सेशनमध्येच हे कोटिंग पुन्हा बनून गुडघे तुमचे दुखायचे थांबतात. या ट्रीटमेंट नंतर गुडघ्यांच्या त्रासाने चालता न येणारे रुग्णही नॉर्मल चालायला लागतात. कंबरदुखी आणि सायटिकामुळे साध्या हालचालही करू न शकणारे पेशंट पुन्हा आनंदी जीवन जगतात. त्यामुळे मणक्यांच्या आणि गुडघ्यांच्या कोणताही मेजर त्रास असेल तर पुन्हा एकदा वेदनामुक्त आनंदी जीवन जगण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या जीवन ऊर्जेच्या नंबरवर लगेचच फोन करा. आता आपण पुन्हा व्हिडिओकडे वळूयात. तीनही जेवणानंतर हा तूप आणि सब्जाबीचा उपाय केल्याने पहिल्यांदा तर तुपामुळे आपल्या संपूर्ण पचन मार्गामध्ये एक प्रकारचं गुळगुळीतपणा तयार होतो.
व त्यानंतर सब्जा बीमुळे अन्नामधला ओलावा कायमस्वरूपी टिकून राहतो व अन्नात जेवढा ओलावा असेल तेवढंच अन्न आतड्यातून खूप इझिली पुढे पुढे सरकत राहील आणि दुसऱ्या दिवशी अत्यंत सहजतेने पोट साफ होईल. तुम्ही करून बघा, दोन दिवसातच परिणाम बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. अनेकांना प्रश्न पडतो की सब्जा बी, चिया सीड्स, हळीव बी आणि तुळस बी या वेगळ्या आहेत का एकच आहेत की एकाच पदार्थाची चार वेगवेगळी नावं आहेत? पण इथेच बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. बरेच लोक तुळशीचं बी आणि चिया सीड्स यांना एकच समजतात, पण या दोन्हींचे गुणधर्म भिन्न असतात. सब्जा बी ही तुळशीची बी असते. तुळशीच्या बीला सब्जा बी म्हणतात. सब्जा बी स्वभावाने थंड असते आणि पाण्यात टाकल्यानंतर दहा मिनिटाच्या आतच ती फुगून टम्म होते. तर त्याच्या उलट चिया सीड्स हे मेक्सिकोमधल्या सॅल्विया हिप्सानिका या झाडाच्या बियांना म्हणतात. सब्जा बीच्या उलट चिया सीड्स पाण्यात लगेच फुगत नाहीत, तर पाण्यात टाकल्यानंतर जवळपास पंचवीस तीस मिनिटांनंतर त्या फुगायला चालू होतात. या दोन्ही बिया जवळपास सारख्याच दिसतात, काळपट रंगाच्या असतात. तर हळीव बिया ज्या असतात ह्या लाल रंगाच्या असतात. हळीवमध्ये लोह भरपूर असते, त्याच्यामुळे हळीवचा स्वभाव पण उष्ण असतो. हळीव आणि सब्जा या दोन्हीमधला फरक आपल्या पूर्वजांनाही माहिती होता. त्यामुळे थंडीच्या दिवसात भारतामध्ये उष्ण असलेल्या हळीव बीचे लाडू केले जायचे, तर उन्हाळ्यामध्ये थंड असलेल्या सब्जा बीचा सरबत केला जायचा. त्यानंतर जर बद्धकोष्ठतेचा त्रास जर खूप जुनाट असेल तर या उपायाबरोबरच रात्री झोपताना एक ग्लास कोमट दुधामध्ये एक चमचा तूप टाकून ते प्या. जर सब्जा बीच्या उपायाबरोबर हाही दुधाचा उपाय तुम्ही जर केलात तर गॅरंटेड तुम्हाला फायदा हा दिसणारच. मित्रांनो, बऱ्याचदा अनेक मोठ्या मोठ्या औषधांनी जे फायदे दिसत नाहीत, परिणाम होत नाहीत, ते फायदे या साध्या सोप्या घरगुती उपायांनी होतात. पूर्वीच्या काळी अनेक नैसर्गिक पदार्थांचे ज्ञान असलेली व्यक्ती प्रत्येकाच्या घरी असायची, पण आधुनिक काळात कुटुंब छोटी झाली आणि या बहुमूल्य ज्ञानाचा आपल्याला विसर पडला. हेच विसरलेलं ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत परत घेऊन यायचा प्रयत्न करत आहोत. हा आमच्या जीवन ऊर्जेच्या प्रयत्नाला नक्की साथ द्या. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब एक छोटी गोष्ट आहे, पण आमच्यासाठी एक मोठी गोष्ट असते. त्याचबरोबर तुम्हाला आरोग्यासंबंधी कोणत्याही गंभीर समस्या असतील, खास करून मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा तरी JIVAN URJA अस्थि चिकित्सालयामध्ये येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेले प्लेटलेट रिच प्लाझ्मा हे उपचार घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटचा विना ऑपरेशन यशस्वी फायदा झाला आहे, यशस्वी उपचार झालेले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्याच झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत असतील. ऑपरेशन करण्याआधी जर हे उपचार केले गेले तर हजारो व्यक्तींप्रमाणे तुम्हालाही या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा मिळेल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.